नमस्कार, Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त साबुदाण्याची उसळ पाहणार आहोत, तेही उपवासासाठी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा उसळ सोबत बघा काही उन्हाळी वाळवणाचे उपवासाचे जे पदार्थ आहेत ते सुद्धा बनवून घेतलेले आहे आणि छान मस्त अशी मोकळी मस्त उसळ बनवलेली आहे. विदर्भामध्ये आम्ही साबुदाण्याची उसळ म्हणतो आणि सहसा याला खिचडी सुद्धा म्हणतात. त्यानंतर बघा आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर बघा कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेले आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. लाल किंवा हिरवी मिरची तुम्ही कोणतीही मिरची वापरू शकता. बघा छान आपण मसाल्याची फोडणी छान तयार झालेली आहे. त्यानंतर बघा 2 आलू घेतलेले आहे. आलू असे उकळून कट करून घेतलेले आहेत. आलू सुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. त्यानंतर बघा एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा घालूया आणि साबुदाणा सुद्धा या फोडणीमध्ये छान परतून घेऊया. बघा साबुदाणा व्यवस्थित छान परतून झाल्यानंतर बघा शेंगदाण्याची मी जाडसर अशी भरड बनवून घेतलेली आहे भाजलेल्या शेंगदाण्याची. ते घालूया, ती सुद्धा आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही पाहू शकता मस्त अशी मोकळी आपली खिचडी झालेली आहे साबुदाण्याची आणि तेही कमी तेलामध्ये मस्त अशी आपली साबुदाण्याची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर साबुदाण्याची उसळची माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. त्यानंतर बघा आता तुझी झाकण ठेवून 1-2 मिनिटं छान वाफ काढून घ्या. त्यामुळे साबुदाण्याचा तो कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो आणि आपली जी खिचडी मस्त अशी चवीला भन्नाट अशी तयार होते. त्यानंतर आपण आता चला आता आपण डिशमध्ये घेऊया. बघा आपली साबुदाण्याची उसळ तयार झालेली आहे आणि उन्हाळी वाळवण्याचे जे उपवासाचे पदार्थ आहेत ते सुद्धा मी तळून घेतलेले आहेत. बघा आता ते घालूया आणि बघा मस्त अशी आपली उसळ आणि तयार झालेली आहे उपवासाची. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.